आपण पाहताय ChangbhalaNews. Karad तालुक्यात बोगस मतदानाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. kapil गावात 9 बनावट मतदारांची नोंद, सामाजिक कार्यकर्ते GaneshPawar यांच्या आरोपाने खळबळ. Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघात निवडणुकीपूर्वी नोंद झालेल्या बोगस मतांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. कराडजवळील kapil गावात तब्बल 9 बोगस मतदानाची निवडणुकीपूर्वी मतदार यादीत नोंद झाल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते आणि गावचे मतदार GaneshPawar यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला. या मतदारांचे आधार कार्ड वेगवेगळ्या ठिकाणच्या पत्त्यांचे असून त्यांचे मतदान kapil गावात नोंद झाले आहे. एवढंच नव्हे तर गोळेश्वर आणि kapil या दोन्ही गावात एकाच व्यक्तीचे दोन्ही ठिकाणी मतदान नोंद झाले आहे. मात्र प्रत्यक्षात ती व्यक्तीच दोन्ही गावातही राहत नाही, असेही GaneshPawar यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यामुळे या बोगस मतदान नोंदणी प्रक्रियेची सखोल चौकशी करून दोषीवर गुन्हा दाखल करावा, अन्यथा 14 ऑगस्ट पासून कराडच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशाराही पवार यांनी यावेळी दिला आहे. या संपूर्ण प्रकारामुळे Karad तालुक्यातील निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर नव्याने प्रश्नचिन्ह उभा राहिले आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकातही हे मतदान कायम राहणार का, असा प्रश्न आता नव्याने निर्माण झाला आहे. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
आमच्या kapil गावामध्ये 9 बोगस मतं लागलेली आहेत. ज्या व्यक्तींच्या नावे kapil गावामध्ये शेत मिळकत नाही, त्यांचं घर नाही, त्यांचं रेशन कार्ड नाही, त्या 9 लोकांनी याबाबतची कुठलीही पुरावे नसताना स्वतःच्या आधार कार्डचा पत्ता बदलून kapil गावामध्ये मतदान नोंदणी करून मतदान केलेलं आहे. या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मी 14 तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे. या व्यक्ती kapil गावच्या रहिवासी नाहीत, तसेच ह्यांचं मतदान kapilमध्ये आणि गोळेश्वरमध्ये या 2 ठिकाणी लागलेलं आहे. या 9 लोकांवरती बनावट डॉक्युमेंट बनवून जे फ्रॉड केलेला आहे यांच्यावरती जर गुन्हे दाखल 14 तारखेपर्यंत केले नाही प्रशासनानं, तर यामध्ये ह्या 9 लोकांच्या सकट प्रशासन जर जबाबदार असेल तर या सगळ्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी मी 14 तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे.